राम राम, नमस्कार. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मनपूर्वक मैत्रिणीनो. चला, मी आज तुम्हाला दाखवणार आहे तिळाची चटणी. तिळाची चटणी कशी बनवायची ते. आता इथं तीळ घेतले मी चांगले पाकडून पुकडून साफ सुथरे करून. इथे हे लाल मिरची घेतलेली आहे, इथं जिरे आणि लसूण घेतलेला आहे. ही लवंगी मिरची आहे, खूप तिखट राहते ना, म्हणून ना मग थोडीशीच घेतलेली आहे. आता हे तिळ आहे ना मी ना भाजून घेणार आहे चांगले गवळे गवळे चांगले भाजून घ्यायचे तिळं. आता हे बघा, हे असं एवढं साहित्य आहे आपल्या तिळाच्या चटणीला. इकडं तवा ठेवलेला आहे मी लोखंडाचा. आता याच्यावर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आणि तुम्ही होईन तिथपर्यंत ना लोखंडाच्या तव्यावरच सगळ्या काही करून घेत जा. भाकरी, चपात्या वगैरे सगळं आपल्या शरीराला पण चांगलं आहे आणि हानिकारक नाही राहत, काही नाही राहत. आता इथं आपण तिळं ना भाजून घेतो आहे, गवाळे गवाळे छान असे भाजून घ्यायचे तिळं. तिळाची चटणी जर आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मैत्रिणींनो. हे बघा, आता इथं तिळं उडत येतं. असे गवाळे गवाळे छान भाजून घ्या आणि कसे भाजले ते ओळखायचे तर वास येतं, छान भाजला का वास येतं तिळाचा. आता इथं झाले आपले भाजून तिळं. हा, हे बघा, हे उडत येतं, भाजले का उडत येत पण आणि वास पण छान येतं. आता इथं मिरच्या आणि जिरे ना आपल्याला आधी ना मिक्सरमधून काढून घ्यायचे. पहिले कसे उकळं होते ना, तर उकळात आपण कुटून घेऊ शकतो, पण आता ते कुटता येत नाही ना, म्हणून आता मिक्सरमध्ये मी हे काढून घेतलं मिरच्या आणि जिरे. आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे लसूण. आता लसूण टाकून घ्यायचा, नंतर लसूण टाकायचा, कारण ते ओलं होत नाही ना, मग नंतर टाकलं का व्यवस्थित दळलं जातं. हे आता बघा, आता आपलं इथं झालं ते रेडी दळून घेतलेलं जिरे, मिरची आणि लसूण. आता हे तिळं ना मी ना काय करणार आहे, पाट्या वरोट्यावर वाटून घेणार आहे. हे पाट्या वरोट्या वाटून घेणार आहे, मिक्सरमध्ये नाही काढणार. आता हे असे आपल्याला पाट्या वरोट्यावरनं वाटून घ्यायचे, पण तुमच्याकडे जर नसेल ना तर तुम्ही मिक्सरमध्ये काढून घेऊ शकता. असं काही नाही आहे की पाट्या वरोट्यावरच वाटले पाहिजे, पण मग मी वाटते पाट्या वरोट्यावर. मला खूप पाट्या वरोट्यावर वाटायची, म्हणजे कुठलीही वस्तू न करायची हौस आहे आणि मी जिथपर्यंत होईन तिथपर्यंत ना मी नॅचरलच करायचं बघते असं, त्याच्यामुळं ना पाट्या वरोटे वाटून घेते. आता हे वाटून घेतले झाले का आपले, मग आपल्याला काय करायचं, त्याच्यामध्ये ना मिक्स करून घ्यायचं आपल्याला मिरचीमध्ये. आपण अगोदर मिरची ते काढून घेतलेलं आहेच आहे ना त्याच्यामध्ये.
मैत्रिणींनो, अशी चटणी करून बघा, खूप छान लागते तिळाची चटणी. त्या जेव्हा तिळाचं वाटत होते ना तेव्हा इतका घमघम वास येत होता, खूप सुगंधी छान वास. आता झाले आपले तिळ वाटून. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, हे असा मिक्स होणार नाही ना, तर आपल्याला आता मीठ टाकलं मी इथं, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाका. आता याला आपल्याला मिक्सरमध्ये गरका मारून घ्यायचा, कारण की मिक्स झालं पाहिजे, ते मिक्स होईल म्हणून, कारण ते ओली आहे ना चटणी, ते ओले असल्यामुळं होत नाही अशी. मी करते हातानेच पण नाही होत. तर आता याला ना थोडंसं ना मिक्सरमध्ये आपण गरके मारून घेऊ दोन. हा झाला बघा गरका पा, बघा किती छान कलर आला. आता हे राहिलेलं हे पण गरका मारून घेणार मी. अशी तिळाची चटणी करून बघा, खूप छान, इतका सुगंधी वास येत होता. तिळाची चटणी मी बनवत होते ना, खूप खूप, आणि खाल्ली तर इतकी चवदार लागली, इतकी चविष्ट लागली अशी तिळाची चटणी. एकदा तुम्ही करून बघा आणि मग मला सांगा तुम्ही कशी झाली कशी नाही. आता झाली बघा मिक्स आपली, दोन गरके मारून घेतले, तिळाची चटणी आपली तयार. मैत्रिणींनो, अशी तिळाची चटणी करून खा आणि आवडली तर सांगा मला कमेंटमध्ये कशी वाटली तुम्हाला. खूप छान झाली.